Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दलित पॅन्थरचे संस्थापक सदस्य, ज्येष्ठ विचारवंत, दलित चळवळीचे गाडे अभ्यासक राजा ढाले यांचे मंगळवारी पहाटे निधन झाले. निधनाची वार्ता समजताच सोलापूर शहर जिल्हा पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने पार्क चौक येथील आंबेडकर पुतळ्याजवळ पॅन्थर राजा ढाले यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले. पॅन्थर राजा ढालेसारखा एक सच्चा आंबेडकरवादी कार्यकर्त्याच्या निधनाने आंबेडकर चळवळीत मोठी पोकळी निर्माण झाली आहे, अशा शब्दात पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ इंगळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
1972च्या अगोदर एकंदरीत देशाच्या परिस्थितीत, सामाजिक परिस्थितीमध्ये खूप मोठा बदल झालेला होता. दलित, अल्पसंख्याक, आदिवासी यांच्यावर खूप मोठा अत्याचार व्हायला सुरुवात झालेली होती आणि त्यावेळेस मुंबईमध्ये काही तरुणांच्या भावना अतिशय तीव्र झालेल्या होत्या आणि त्या कालखंडामध्ये जे काही छोटे मोठे आंदोलनं झाली आणि वरळी या भागामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्या वरळीतल्या तरुणांनी मुंबईमधील सर्व तरुणांना एकत्र करून एक आंदोलन निर्माण करावं अशा उद्देशाने एक मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये राजा ढाले, नामदेव ढसाळ यासारखे विचारवंत लायक जे लेखक आहेत, तरुण आहेत, अशांना पाचारण करण्यात आलं होतं. त्यावेळेस दक्षिण आफ्रिकेप्रमाणे आपल्याही देशामध्ये त्या पद्धतीची त्या धर्तीवर एखादं संघटन असावे अशी संकल्पना आली आणि त्यामधून दलित पॅन्थरची स्थापना झाली. त्या दलित पॅन्थरचे संस्थापक सदस्य राजा ढाले आणि नामदेव ढसाळ होते. तर राजा ढाले यांचं व्यक्तिमत्व अतिशय अभ्यासू, बुद्धिमान आणि आपली चळवळीबद्दलची जी मांडणी आहे ती प्रभावीपणे मांडणारा एक आक्रमक परंतु बौद्धिक अशा पद्धतीचा नेता की ज्याच्या लेखामुळे पूर्ण देश हा पेटून उठलेला होता. त्यामध्ये समर्थक आणि विरोधक खूप मोठा वाद निर्माण झाला होता, परंतु त्या विरोधाला न जुमानता आपली भावना योग्य आहे असं पटवून देण्याचं काम केलं आणि त्यांच्या एका ठिणगीमुळे या देशामध्ये लाखो कार्यकर्त्यांची फौज उभा राहिली आणि याची चर्चा जगभर झाली.